नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 5 नोव्हेंबर 2025 वार बुधवार. तर या दिवशी आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा. तर या दिवशी 750 वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या असतात आणि त्यासोबतच या वाती आपण कशा बनवायच्या, घरी नाही बनवता आल्या किंवा नाही मिळाल्या तर आपण काय करावे, तसेच हा संपूर्ण पौर्णिमेचा दिवस आपण कसा साजरी करायचा आहे आणि कोणत्या सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर त्रिपुरारी पौर्णिमा अत्यंत महत्त्वाचा हा दिवस असतो. तर एका कार्तिक एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत आपण देवदीपावली साजरी करत असतो आणि म्हणूनच आपण जे काही वसुबारशीपासून कंदील लावतो, तर जे काही दिवे लावतो, तर या त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत खरं तर दिवाळी असते. तर या दिवसापर्यंत आपल्याला हे दिवे आणि कंदील हे लावायचे असतात. तर पौर्णिमेचा प्रारंभ हा 4 नोव्हेंबर मंगळवारी रात्री 10:37 सुरू होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही 5 नोव्हेंबर बुधवारी सायंकाळी 6:49 असणार आहे. आणि त्रिपुरारी पौर्णिमेचे जे काही आपण सत्यनारायण आहे किंवा 750 वाती आपण प्रज्वलित करण्याचा जो काही उपाय आहे तर तो आपल्याला बुधवारी 5 नोव्हेंबरला संध्याकाळी करायचा आहे. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेलाच देवदिवाळी असे देखील म्हटले जाते आणि या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलं जातं. तर बघा, संपूर्ण वर्षभर स्त्रिया या कार्तिक स्वामींचं दर्शन हे घेऊ शकत नाही, पण हा एकमेव दिवस असतो की या दिवशी सर्व महिला देखील कार्तिक स्वामींचं दर्शन हे घेऊ शकतो. अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. आणि या दिवशी आपण काय करायचे तर बघा, या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर ठराविक दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ्य हे द्यायचे असते. आपल्याला रोज सूर्याला अर्घ्य देणे शक्य होत नाही, पण असे काही शुभ दिवस असतात की या दिवशी आवर्जून सूर्याला सकाळी अर्घ्य हे द्यावे. त्यानंतर देवांना अंघोळ घालायची आहे आणि त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शंकरांच्या शिवलिंगाची देखील आपल्याला पूजा करायची असते. आणि तुमच्या जवळपास जर महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन आवर्जून दर्शन घ्यायचं आहे. आणि घरीच तुम्ही शिवपिंडीची पाण्याने, पंचामृताने आणि दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. अभिषेक झाल्यानंतर शिवपिंड कोरडी करून जागेवर आपल्याला स्थापन करायचं आहे. शिवपिंडीला भस्म लावायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचे आहे, धोत्र्याचे फळ आणि फुलं अर्पण करायचे आहे, पांढरी फुलं अर्पण करायची आहे. त्यानंतर धूपदीप लावून ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच या एकाच दिवशी आपण शिवपिंडीला तुळस अर्पण करत असतो, कारण या दिवशी हरिहर भेट देखील असते. तर या दिवशी संध्याकाळी दिवे लावायचे आहे आणि 750 वाती जाळायचे आहे.
तर हा उपाय तुम्ही तुमच्या घरीही करू शकता किंवा जवळपास जर तुमच्या महादेवांचं मंदिर असेल तर तिथेही तुम्ही करू शकता किंवा केंद्रामध्ये देखील करू शकता किंवा कोणत्याही मंदिरामध्ये देखील तुम्ही या 750 वाती एकत्र करून त्या प्रज्वलित करू शकता. तर या प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला एक मोठी अशी पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये या वाती आपल्याला 750 वाती या टाकायच्या आहे. तर या आपल्याला आदल्या दिवशीच गाईच्या तुपामध्ये आपल्याला भिजत ठेवायच्या आहे आणि 5 तारखेला संध्याकाळी या वाती आपल्याला घरी किंवा मंदिरामध्ये प्रज्वलित करायच्या आहे. आणि हे करताना आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तसेच जर या वाती मिळाल्या नाही तर तुम्ही मातीच्या ज्या पंत्या असतात घरामध्ये तर त्या घरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला त्यामध्ये तूप टाकून त्या प्रज्वलित करायच्या आहे. 5 किंवा त्यापेक्षा जास्त देखील तुम्ही या पंत्या घेऊ शकता. त्यासोबतच या दिवशी आवर्जून आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुपाचा दिवा आपल्याला एक प्रज्वलित करायचा आहे. अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. तर तुम्ही आजपर्यंत केलं नसेल तरीही तुम्ही हे करू शकता. अत्यंत शुभ असं आणि अत्यंत सुंदर अशी ही सेवा आहे. त्यासोबतच सत्यनारायण देखील आपल्याला या दिवशी आवर्जून करायचं आहे. तर बघा, प्रत्येक महिन्याला पौर्णिमा येते आणि प्रत्येक वर्षभरामध्ये अशा एकूण 12 पौर्णिमा येतात. तर 12 सत्यनारायण आपल्या घरामध्ये होतात आणि मोठ्यात मोठे संकट, अडचणी, दुःख नष्ट करण्याची ताकद या पूजेमध्ये, सत्यनारायण पूजेमध्ये असते. अगदी सोपी आणि साध्या पद्धतीने देखील तुम्ही हे सत्यनारायण घरामध्ये करू शकता. आणि ज्या घरामध्ये सत्यनारायण पूजा होते तिथे विष्णूंची पूजा होते आणि विष्णूंची पूजा ज्या घरामध्ये होते तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही, ती त्या घरामध्ये अखंड वास करत असते आणि त्यामुळे घरामध्ये धनलक्ष्मी कधीही कमी पडत नाही. तसेच तुम्ही या दिवशी सेवा देखील करू शकता. तर तुमच्याकडे श्रीयंत्र, माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावर आपल्याला आवर्जून कुंकुमार्चन करायचं आहे, नवार्णव मंत्राचा जप करून त्यासोबतच श्रीसुक्तम पठण करायचं आहे, श्रीसुक्तमचा एक पाठ करायचा आहे, विष्णू सहस्रनामाचा, त्यासोबतच विष्णू सहस्रनामावलीचे पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे, विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, लक्ष्मी गायत्री मंत्राचं एक माळ पठण करायचं आहे. त्यासोबतच कार्तिक गायत्री मंत्राचं देखील पठण करायचं आहे. तर कार्तिक गायत्री मंत्र हा ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात, तर या मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. तर हे सर्व मंत्र आणि या सर्व सेवा आपल्या जे काही नित्यसेवेचं पुस्तक आहे तर त्यामध्ये सर्वच सेवा आहे. खूप महत्त्वाचा हा दिवस आहे आणि ही सेवा सर्वच जण करू शकतात. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सेवा करा किंवा करू नका तरीही आपल्याला या दिवशी घरामध्ये कोणत्याही प्रकारचं वाद भांडण होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. त्यासोबतच या दिवशी दारामध्ये कोणी काही मागायला आलं तर त्याला तसंच जाऊ देऊ नका, तर त्याला काही ना काही द्या.
कोणी प्राणी आले दारामध्ये तर त्यांनाही काहीतरी खायला प्यायला घालायचं आहे. खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्यासोबतच या दिवशी तुम्ही दान देखील करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार जे तुम्हाला दान करता येईल ते तुम्ही दान करू शकता. तर अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असा हा दिवस आहे. तर आवर्जून या काही सेवा करा आणि उपाय देखील करा.